नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शाकंभरी पौर्णिमा. पौष महिन्यातली ही शाकंभरी पौर्णिमा खूप महत्वाची असते. कसं अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद जर आपल्या घरावर असेल तर आपण कायम समाधानी आणि तृप्त राहू शकतो. तर अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आज अन्नपूर्णा मातेची सेवा केली जाते. तर मी इथे अन्नपूर्णा देवीचा अभिषेक करून पंचोपचारे पूजा केली होती, धनार्पण केलं होतं, धूप दीप लावून घेतलं होतं. आणि आजच्या दिवशी जेवढ्या भाज्यांचा नैवेद्य दाखवता येईल तेवढ्या भाजीचा नैवेद्य दाखवलेला खूप चांगलं असतं. आणि अन्नपूर्णा मातेची ओटी भरलेली आज खूप शुभ मानलं जातं. एखाद्या मंदिरात जाऊन ओटी भरावी किंवा कुठे जाताना आलं तरी आपल्या घरच्या घरी देवी समोर ओटी ठेवली तरीही चालते. दुर्गा सप्तशती पाठ किंवा अन्नपूर्णा मातेचे स्तोत्र या दिवशी घरामध्ये नक्की पठण करावे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.